हो चला चला बाहेर चला, तुमचा टाइम संपला आता, चला चला बाहेर चला. टाइम संपला? अहो आता मी माझ्या पुरीला न्यायला आली बाहेर. अं, तिचे बा- बाबा बघितले नाही होय, ते कागदपत्रावर सह्या हे करतात ते. हा कंप्लेंट वापस घेतात ते. आता इथं इथं कशाला हिला थांबवायचे? सोडा आता, आम्ही मी घेऊनच जाते तिला. हा सोडा सोडा तिला, आता काय आहे, घेऊनच जाते शाळेने. चला आता बाहेर तू पण. हो नाही नाही मावशी, अजून ती प्रोसिजर होणार आहे ना. हा कंप्लेंट वापस घेतल्यानंतर आमचे सर आम्हाला सांगणार की हिला अं, ह्या ह्यांना घेऊन या म्हणून सनी, तेव्हा आम्ही ह्यांना बाहेर घेऊन येणार. तोपर्यंत असं बाहेर नेता येणार नाही. आमची नोकरी घालवताय का? हा हो बरं, तुम्ही बाहेर व्हा, हो बाहेर. अहो आता हिला बाहेर नेऊन सनी तुमची नोकरी कशाने जाईन? हा आम्हाला काही इडं समजतं काय तुम्ही? आता शालिनीला ही माझ्या पुरीला सोडायचंच आहे ना, कंप्लेंट वापस घेण्याचे सह्या ही करायला किती वेळ लागते असं? हा एक आता सोडा तुम्ही तिला, आतमध्ये काय असं कोंडून श- शकत नाहीये. बाद झाला आता अत्याचार. माझ्या पुरीने काय एवढा गुन्हा नाही केला. मी तिला आता घेऊन जायला आली आणि तुम्ही आता म- आमच्या ह्या हे करू शकत नाहीये. ए चल शालिनी चल. मावशी तुम्हाला एकदा सांगितलं कळत नाही का? हा आहे बघा, सरांनी सांगितल्याशिवाय आम्ही ह्यांना बाहेर सोडू शकत नाहीये. कंप्लेंट वापस घेणार आहे ना, मग सरांनी सांगितल्यानंतरच आम्ही ह्यांना बाहेर सोडू शकतो. तुम्ही हो बरं बाहेर, हो बाहेर.
आई बरोबर बोलतात ती. हे बघ त्यांना तसं काय अलाउड नसतं. हे बघ आता बाबा कंप्लेंट वापस घेणार आहे, शालन ताईला आपण आलो न्यायला. हा आता फक्त पाच दहा मिनिटांनी काय तुला प्रॉब्लेम आहे? जाऊ दे शालन ताई, आता एवढा दिवस इथं राहिली होती, मग आता पाच दहा मिनिटांनी काय आहे? हा चल बाहेर चल आता, चल बाहेर. आपल्या पण तिथं सह्या ही लागणार इथं. हं? मग शालन ताईला बोलवलं का नाही ते इन्स्पेक्टर साहेबांनी, मग तेव्हा आहे ना ही मॅडम घेऊन येणार आणि तेव्हा मग शालन ताईच्या सह्या वगैरे घेऊन सनी मग सोडणार आहे. हा ते असं आहे ना, त्या कामात त्यांच्या ढवळाढवळ करू नको, ते प्रोसिजर असते त्याप्रमाणे चालावं लागते.
आई बरोबर बोलतात मॅडम. हं? त्यांना तसं काय अलाउड नसतंय. जेव्हा त्यांच्या वरच्या सरांनी सांगितलं का नाही ते घेऊन या, मग मला घेऊन येणार ते. हं? जातो आतमध्ये, फक्त मी इथंच आहे ना. आणि आता थोडं थोड्यासाठी कशाला उगाच तू वादावाद करते? हं? जाऊ दे, जातो बाहेर. बरं बरं ठीक आहे ठीक आहे शालिनी, थांबते बाहेर. पण ही मॅडम आहे ना लईच आहे बघ. हा नाही नाही, तू काय पोलीस झाले म्हणून सनी काय लई अं, वर्दीचं काय हे दाखवते काय, माझं दाखवते काय? हा जाणार जाणारच होतो ना आम्ही. प्रेमाने सांगायचं जरा, अहो मावशी जावा, हे काय असं रागात काय बोलते व्हय ग? हो मावशी, तुम्हाला काय हाणून मारून बोलले का मी? हा अहो प्रेमाने सांगितलं की तुम्ही आहे ना बाहेर थांबा, तुमचा टाइम संपला, एवढंच बोलले मी. काय केलं तुम्हाला? असं काय बोलताय तुम्ही? हा चला बाहेर बाहेर चला, इथं टाइम वेस्ट व्हायला लागलाय, चला लवकर. बघितलं का सुरेश, शालिनी बघ कशी बोलती ही. हा हे बघ काय आहे मॅडम म्हणणारी, तू आहे ना वरचेपर्यंत मी कंप्लेंट करेन, तुझी नोकरी इथंच घालवीन, कळलं का? हो मावशी, काय काय तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? हा माझी नोकरी तुम्ही घालवणार? जा कोणाला कंप्लेंट करायची, कोणाला करायची, जावा करा करा कंप्लेंट. आई आई तुला काय झाले? अगं आता तुम्ही मला सोडवायला आले तर आनंदाची बातमी, तू अशी काय ह्यांच्यासोबत भांडायला लागली, कसला राग काढायला लागली? हा तू जा बरं इथून, जा इथून. बघ मला अर्धा तास इथे आहे ना, पंधरा मिनिटं ते अर्धा तास लागणार आहे, आपण जाणार आहे सगळी. कशाला भांडत बसते ह्यांच्यासोबत? काय आपली काय दुश्मनी का? हा सुरेश आईला घेऊन जा इथून, जा घेऊन. अगं शालिनी, पण ही जी मॅडम आहे का नाही, एकदा दोनदा भेटायला आलते का नाही तर असेच करायचे. तुझ्यासोबत पाच मिनिटं बोलले की म्हणायचे टाइम संपलाय, टाइम संपलाय. हा मुदाम करते ती असली, मुदाम त्रास देते ते. आणि हे यांच्या सरांना सांगितलं का नाही ह्यांची नोकरी इथंच जाईल. हे मेन सर चांगले असतात पण हीच लय असतात हाताखालची. आई तू बाहेर थांब आता. हा सुरेश जा ना आईला घेऊन सनी, आई बाहेर थांब.
आई चल चल लवकर, तिथं तुझ्या सह्या ही लागणार आहे. चल बाहेर चल आई, चल बाहेर.
मेंटलच बाई आहे, कळतच नाही काय. पोलीस स्टेशनमध्ये आमच्यासोबत भांडते आहे पण का नाही. आता मी स- अर्ध्यक्ष तासाने काय होते आतमध्ये असल्यामुळे एवढा दिवस होते, पण जाऊ द्या काय का असाना. आता मी पोलीस स्टेशनमधून बाहेर येणार आहे. बाद झाला, आता व्यवस्थित वागायचं. त्या रश्मीला काय बोलाय नका, कोणालाच काय बोलाय नका.
अं, होय हो विकीचे बाबा, मी काय म्हणते, तनायला लय लय दिवस झालं फोन पण नाही केला काय नाही. आपण यायचं का हो जाऊन सनी? मग आता पोरीने माझ्या मनाविरुद्ध लग्न केलंय, पण म्हणलं जाऊन यावं.
हम्म आली का लाईनीला?
काय म्हणलं?
अं, काय नाही काय नाही. मग ठीक आहे ना, मग कर की तिला फोन. तू कराय काय होतंय फोन करायचा, म्हणायचं कशी आहे काय आहे.
अहो तसं नाही, फोन करायला काय नाही, मी फोन करतेच किंवा पण मी फ- राग राग काय फोन नाही केला काय नाही, तर म्हणलं फोन न करता जाऊनच यावं म्हणलं डायरेक्ट. तिला ती द्यावं ना सरप्राईज म्हणून द्यावं म्हणलं. आता तिला दिवस गेलेला, तिने लय आनंदाने मस्त मला पण आनंद झाला होता, पण आता ती काय म्हणतात ना, माझ्या मनाविरुद्ध लग्न केल्यामुळे फक्त मी जरा थोडी नाराज आहे.
अगं मनाविरुद्ध लग्न केलं मान्य आहे, पण तू बघत होती पैसेवाला नवरा आणि ह्याचा नवरा आणि त्याचा. तू विचार कर बरं, मस्त पैसेवाला नवरा आहे आणि त्याला तिला जर समजा दारू पिऊन रोज तिला छळ करतोय, हाणतोय, मारतोय म्हणल्यावर त्या पैशाला काय चाटायचं का सांग बरं? हा ती पाहुणं जावाय बापू बाळू म्हणणारा माणुसकीचा आहे. हा किती जीव लावतो तनयाला, फुलात ठेवतोय माहिती आहे का तुला? थोडं सुद्धा दुखवत नाहीये.
बरं जाऊ दे हे सगळं, मी काय म्हणते तर यायचं का दोघं जाऊन सुनी? आता विकीला फोन केला होता, विकीला म्हणलं कसं आहे काय, हो का विकी सुधारलाय, मस्त पोरगं बिघडत बिघडत चाललं होतं. आणि हो का जाऊ दे, जे काय झालं ते सगळं विसरते मी. तनयाला आता किती चार महिने पूर्ण झाले, ते झालं अजून चार पाच सहा सात सातव्या महिन्यात म्हणते मी तिला डिलिव्हरी का इकडं आणावा, पण परत नाही लावा म्हणते आणि चांगलं डोळा जेवण हे करावं म्हणते मी. कसं आहे मस्त आता मस्त राग आला होता, पण आता राग कवर धरणार ना, शेवटी पोटचा गोळा आहे, पोटची पोरगी आहे, काय करायचं आता तिला लेकरू होईल. त्याच्यामुळे मला कुठंतरी असं वाटलं की जाऊ दे, विसरून जावं सगळं.
बरं बरं ठीक आहे. मग काय म्हणते, म्हणजे फोन करायला नको म्हणते का? म्हणजे तिथं डायरेक्ट जावा जायचंच म्हणते होय तनयाला सरप्राईज द्यायला. पण घरी असत्यात नसत्यात, त्याच्यामुळे मी म्हटलं आपलं कसं आहे फोन करून सांगितलं म्हणजे कसं आहे माणूस तयारीत राहतं ग, त्याच्यामुळे म्हणलं होतं आपलं फोन केला असता पहिला.
हाय का तुम्ही कसं बोलताय? अहो मग फोन केल्यावर मग ते सरप्राईज कसं राहायचं सांगा बरं? हा तिला आनंद होईल की. अहो लेकरू मस्त, आता तुम्हाला माहित नाही, ती मला का नाही मस्त फोन करते, मीच उचलत नाही. आता कसं आहे मागल ते पण दोन चार दोन चार दिवसापूर्वी तिने फोन केला होता, मी तिला राग राग म्हणली तुझा आणि माझा काय संबंध नाही, तू माझ्यासाठी मिली मी तुझ्यासाठी मिली असं म्हणली होती. मग तिने का नाही लेकराने जवळजवळ आता आठ दहा दिवस झालं फोनच नाही बघा केला. मग तिला असं वाटत असं नाही नाही बोलावं चांगलं हे, आता तुम्ही मस्त फोन करता सांगताय मला, पण मला पण वाटतं की हो बोलावं म्हणून, त्याच्यामुळे मी पण तिला का नाही जाऊ दे आता मी सगळं विसरून जाते बघा. आणि नका फोन नको करायला, आपण असंच अचानकच जाऊ.
अं, बरं बरं ठीक आहे चालेल. पण तिथं गेल्यानंतर कुणी काय बोललं नाही केलं तर हे करू नको. आता तशी ती घरीच असणार आहे, कुठं जाणार नाहीये. आता कुठं जाणार आहे, घरीच असते ते. बघतो तरी पण तरी कसं आहे, बाळू पाहुण्याला फोन करतो, तनायला फोन करतो, अं, विचारतो आपलं. म्हणजे मी आपण अं, जाणार आहे म्हणून सांगत नाही, पण तुम्ही कसं आहे काय आहे, घरीच असतात का, कुठे फिराय बिराय जाणार नाही का, असं म्हणजे आपलं सहज कोड्यात विचारतो आपलं, म्हणजे कुठं समजा बाहेर जाणार नाहीयेत. हं? अं, सांगत नाही फक्त आम्ही येणार आहे म्हणून. चालेल ना मग?
हां बरं बरं ठीक आहे, पण संशय नाही आला पाहिजे बरं का. फोन करा व्यवस्थित आणि विचारा. आणि मी काय माहिती आहे का तुम्हाला सांगायचं राहून गेले मी थोडंसं आहे ना असं म्हणजे तिच्यासाठी व शिकवड टिकवड थोडं लाडू केल्यात, लय अक्षरशः लय आठवण येते व. काल परवा तर लय रडतच बसली, एकटीच रडत बसली देवासमोर. पण मी म्हणलं परत ठरवलं, लय विचार केला, जाऊ द्या म्हणलं आता काय पोरगीने शेवटी सांगून केलंय की म्हणलं शेवटी झालं आता तिने कसं प्रेम होतंय पण सुखात आहे ना म्हणलं माझी पोरगी, त्यामुळे मी सगळं इसरून सनी माझ्या पोरीला माफ करणारे. जाऊ दे. अं, करा फोन, पण अजिबात संशय सांगू नका येणार आहे म्हणून, लक्षात ठेवा, नाही तर सगळं सरप्राईज म्हणणार आणि धुळी धुळीला मिळेल मग काय.
नाही नाही करतो फोन मी. आवर मग तुझं जे काय ती तिला कसलं लाडू बिडू म्हणते ते आवर मग. हं? अं, ठीक आहे करतो फोन मी, तू नको टेन्शन घेऊ मग. देऊ मग तू काय म्हणते सरप्राईज तर. हं? मला लय बरं वाटलं बघ, तू तनायला बोलायचं म्हणते, माफ करायचं म्हणल्यानंतर मला का नाही भारी वाटलं चांगली. अं, आदित्यचे बाबा, तुम्हाला तर मी मगाशी फोन केला होता घरी असताना, तुम्ही म्हणलं की आम्ही आ- आलो निम्यापर्यंत, एवढा उशीर कसं काय मग?
अहो काय नाही शालिनीचे बाबा, ही आदित्य आला होता तसले कपडे घालून लाल कलरची, आणि ती केसन ही सगळी इसकटली होती त्याची. आणि त्याला मग ती काय ती थोडा उशीर झाला, त्याला म्हणलं जा घरी जाऊन कपडे दुसरे घालून ये म्हणलं. काय आलाय म्हणलं तसलं घालून सनी, म्हणून सनी ती बे बँडवाल्यासारखं म्हणलं. ती जरा थोडा उशीर झाला अर्धा तास त्याच्यामुळं. अं, काय झालं, घे घेतले का कंप्लेंट वापस घेतले का? हं? आणि हे कुठे गेले तुम्ही? शालिनीची हे आलं नाही, सुरेश हे आला होता ना, परत अं, तुमच्या तुमची मंडळी आली होती हां मालकीन बाई, स शालिनीची आई व कुठे गेले ते सगळे?
अं, आलेत ना सुरेश हे आले ते ते शालिनीला भेटायला गेले जरा. ते कसं आहे, मी म्हणलं मी तोवर इथं सह्या वगैरे लागतात ना, प्रोसिजर असताना करायचं कंप्लेंट वापस घ्यायची ती, तर ते थोडंसं करत होतो, मग ते गेले तिकडे शालिनीला भेटायला गेले ते.
अगो बाई होय, अं, भेटून देतात का? आणि मग अं, आम्हाला पण म्हणलं माझ्या पुरीला भेटायचं संजनाला. हा अं, होय होय हे पोलीस साहेब मग अं, संजनाला भेटावं म्हणते, होय होय, विचारा तेवढं मग आता पुरीला भेटायला तेवढंच. अं,
अं, हो हो तुम्ही भेटू शकताय, पण आता कसं आहे, आता तुमच्या पुरीची कंप्लेंट वापस घ्यायची म्हटल्यानंतर सह्या लागणार आहेत, मग इथं सह्या करा आणि मग नंतर पाच दहा मिनिटांनी भेटा. हं? अं, हो इन्स्पेक्टर साहेब चालेल ना, अं, करतील ना सह्या करतील ना.
अहो काय नाहीये, ह्या पोलीस स्टेशनमध्ये काय सोयीच राहिले नाहीये. हा आता आम्ही आहे ना शालांचे बाबा कंप्लेंट वापस घेतात म्हणल्यानंतर त्या म्हणलं सोडा, तर काय नाही थोडं वेळ पाच मिनिटं बोलले की जे आहे ना ही बॉबी कटवाली मॅडम, हो झाला झाला टाइम झाला टाइम झाला, बाहेर व्हा बाहेर व्हा असेच करते ते. हा बघा ही सांगते ना इन्स्पेक्टर साहेबांना ही सगळ्यांना, थोडंसं तर माझ्या पोरीसोबत बोलून दिलं नाही यांनी, बाहेर व्हा बाहेर व्हा केलं. आणि मी म्हणलं आता कंप्लेंट वापस घेणार म्हणल्यानंतर सोडा म्हणलं, तर म्हणले नाही नाही म्हणले आमची नोकरी घालवताय काय असं म्हणतात इथं, असं कुठं असतंय वे?
शालिनीची आई काय बोलती? हा पोलीस स्टेशन आहे इथं, जरा थोडं दमानी.
अहो सुरेशचे बाबा, मी काय म्हणते तुम्हाला, अहो ही जी पोलीस बाई आहे ना, ही मॅडम म्हणणारी, मी जेव्हा शालिनीला भेटा येत होती का नाही, फक्त आहे ना मला मोजून पाच मिनिटं बोलायला देत होती आणि लगेच म्हणायची बाहेर व्हा बाहेर व्हा, तुमचा टाइम संपलाय टाइम संपलाय. आता मी काय पोरीसोबत काय गप्पा येत होती होय, तिची विचार चौकशी करायला येत होती, कशी आहे ग बाई, जेवण जातं का नाही, तुझी तब्येत पाणी कशी. आता सोडायचं आहे ना ते तिला सोडायचं, मी म्हणलं आता सोडा म्हणलं, तुम्ही नका म्हणलं तिला कोंडून ठेवू म्हणलं, गेठी नका लावू म्हणलं, तर म्हणते नाही म्हणते माझी काय नोकरी नोकरी घालवताय काय नाही, नका लईच अभद्र बोलते ती.
काय हो मॅडम, हा असं बोलत का तुम्ही?
हा अ, अ, नाही नाही सर, काय झालं सर, ही ही बाई काय म्हणत होती की तिला आत्ताच माझ्यासोबत बाहेर आणा. आता मला सांगा सर, ही तर प्रोसिजर चालली ना, कंप्लेंट वापस घ्यायची, त्यांचे पप्पा सगळे करते आहे ना सह्या वगैरे, मग आता तुम्ही सांगितल्याशिवाय मी तिला कसं काय बाहेर आणू शकते? मग तुम्ही मग आता तिला मी ते समजून समजून सांगत होती की दहा पंधरा मिनिटं तुम्ही तुमची मुलगी सुटणारच आहे, तुम्ही फक्त बाहेर चला एवढंच म्हणत होती. ही बाई उगाच काही माझ्यावर आरोप करायला लागली आहे.
अं, मावशीबाई तसं नाही करता येणार. हा कसं असतं आता इथं तुमचे मिस्टर इथं सह्या वगैरे करतात, कंप्लेंट वापस घेतात ते. हा आता थोडं दहा पंधरा मिनिटांनी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्ही सांगितल्याशिवाय ह्यांना असं अधिकार नाही ना, अलाउडच नाही आहे तसं. हं? अं, इन्स्पेक्टर साहेब जाऊ द्या, अं, तुम्ही काय तिचं मनाला लावून घेऊ नका, एवढं काय नाही आहे, ते चालतंच आहे, असं काय नाही एवढं. हा अं, बरं सह्या वगैरे केल्या ते, तर ही संजनाचे पाठीमागे स- संजनाचे बाबा आहेत, तर त्यांचे वगैरे सह्या वगैरे कसे कंप त्यांना कंप्लेंट वापस घ्यायची, तर त्यांच्या सह्या वगैरे घ्या तुम्ही. आणि मुलीला आता सोडा वाटलंच आमच्या, काय प्रॉब्लेम नाही, पण मेहुण्याला आत्ताच नाही सोडायचं, ते बघू नंतरच्या नंतर. अं, ठीक आहे ठीक आहे चालेल. अं, संजनाचे बाबा तुम्ही का या, तुम्हाला हे सगळं आहे ना सांग, तुम्ही सह्या वगैरे करा, कंप्लेंट वापस घ्यायची ना तुम्हाला, तर ठीक आहे या तुम्ही. अं, आणि हां अं, संजनाचे आई म्हणणार आहे का तुम्ही आणि भाऊ म्हणणार आहे, तर तुम्ही येऊ शकता, तुम्ही भेटून मुलीला बी येऊ शकता तुम्ही, पण अं, आम्ही इतक्यात सोडू नाही शकत, ही प्रोसिजर होऊ द्या सगळी, नंतर त्याच्यानंतर. अं, हो हो सर, मी संजनाचा बाबा. आता काय मुलीला सोडवायचं, कंप्लेंट वापस घ्यायची म्हटल्यानंतर सांगा मग तुम्ही साहेब, ही करतो साहेब. ही मुलगा आहे माझा आणि ती माझी मिसेस आहे.
अं, बरं आदित्य, चल मग आपण संजनाला भेटून येऊ मग.
अं, मॅडम त्यांच्या मुलीला भेटायला जावा तुम्ही, जावा घेऊन त्यांना.
Yes sir. सुरेशचे बाबा, मला माझ्या भावाला भेटायचे सकाळला, त्यांना सांगा सकाळला भेटायचे म्हणा. आणि लगेच घाई करायची काय गरज नाही, माणूस थोडं बोलतं कसं आहे काय आहे, लगेच ती ती बाई म्हणणार माझ्या मस्तकात गेली, जाऊ दे आता तुम्ही परत मलाच वरसाल, मला माझ्या भावाला भेटायचे, विचारा त्यांना साहेबाला.
हे बघ तू तू आहे ना अक्षरशः एवढं माझं डोकं खात आली का नाही, तुझ्या भावाला भेटा म्हणून नियम आहे ना, आठ आठ दिवसाला शाळेला भेटा येत होती त्यावेळेस तुझ्या भावाला भेटतच होती ना, का आताच भेटा म्हणून नियम आहे?
आता पोलीस स्टेशनमध्ये आली ना, फक्त पाच मिनिटं बोलायचं आणि मला लगेच हे करायचं, मी काय त्याला म्हणते का सोडवा म्हणून? आता मी जर म्हणले माझ्या भावाला सोडवा तर तुम्ही काय सोडवणार आहे का? नाही सोडवणार ना, मग मी गप्पच बसले ना, फक्त भेटून येते एवढंच म्हणते मी.
हॅलो हॅलो, काय झालं काय झालं? हा अं, काय नाही, ती बायको म्हणत होती ती तिच्या भावाला भेटायचंय, त्याच्यामुळे तिला म्हणलं आता राहू दे, आता काय भेटती सारखं भेटून सनी काय होणार आहे, तेच म्हणत होतो मी. काय हरकत नाही, काय हरकत नाही, त्यांना भेटायचं ना त्यांच्या भावांना. हा ठीक आहे, भेटू शकते ती, काहीच प्रॉब्लेम नाही. जावा मॅडमला घेऊन जावा, त्यांच्या भावाला बोलायचं त्यांना. हं? जावा. Okay sir.
अं, मॅडम या या, तुम्हाला तुमच्या भावाची गाठ घालून देतो, या.
हं, ठीक आहे, चला.
हिला ह्या बाईला आहे ना, घरी चल, तुला सांगतो कसं आहे ती. जिथे तिथं माझी इज्जत घालवली हिच्या आईला हिच्या सगळा. पाहुणं जाऊ द्या, जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, हं? असतो एखाद्याचा स्वभाव. अं, बरं इथं सह्या करा तुम्ही. अं, हो हो अं, करतो ना सह्या.
संजना, कशी ग बाळा, कशी बरी आहे का तू, हं? हे बघ आता तुझे बाबा आले, ते कंप्लेंट वापस घ्यायला आले ते, माहिती आहे का? ते शालिनी तू तुला सोडवायला आले ते. ते सका म्हणणार त्याला, ते आपल्याला काय माहीत नाहीये, पण तुला घरी घेऊन जायला आलोय बघ आम्ही. बाद झाला आता, इथनं पुढे तर नीट वाग. बाहेर बघितलं ना आतमध्ये, हा तुझ्या बाबाने पण किती हट्टाला पेटले होते, किती लाडाची परी होती तू, पण बघितलं ना तुझ्या बापाच्या डोक्यामध्ये, हा ते शालिनीचा बाप म्हणणार त्यांचं पाणी लागलं म्हणल्यावर असं म्हणावं लागेल, माहितीये का? माझी पोरगी किती दिवस झालं पोलीस स्टेशनमध्ये, किती ग किती खराब झाली, किती लुकडी झाली, खाय प्यायला देतात का नाही मुर्द बसवलं ह्यांचं. आई, माझं आयुष्य सगळंच उ- उद्ध्वस्त झालं ग आई, काहीच राहिलं नाही. मला आता कुणी नोकरी देणार नाहीये, कॉलेजला जाऊ शकत नाहीये, लग्न होऊ नाही शकत आहे, माझं आयुष्य सगळं बरबाद झालंय आई. तू जरी मला सोडवायला आली, सोडून जरी बाहेर नेलं तरी आई कुणाला तोंड दाखवू शकत नाहीये मी. माझ्या मैत्रिणी, सगळे नातेवाईक आपले, सगळे सगळे कुणीच बोलणार नाहीये आई. मी सगळी इज्जत घालवली ना ग, सगळ्यांची इज्जत घालवली ना ग आई. मला तर असं वाटतंय आई, तुम्ही नका सोडू मला, पोलीस स्टेशनमध्येच राहू द्या. तसं पण बाहेर येऊन सनी माझा काहीच फायदा नाहीये. अगं पुरी, असं काय बोलती हा? असं काय सुद्धा नाहीये, माणसाकडून चुका होते ते, पण हे बघ आता तुला तुला माहित आहे ना तुझ्याकडून चूक झाली, पण तुला पश्चाताप आहे का नाही? हा तू आता बाहेर जाऊन सनी असं काही करणार नाही ना? तुला पश्चाताप झालाय ना बाळा? हा हे बघ, लोकांचा विचार नाही करायचा. लोक काय खाऊ घालतात का आपल्याला, सांग बरं? लोकांचा विचार करू नको. कॉलेजला जायचं, चांगला अभ्यास करायचं, नोकरी करायची, नंतर आहे ना स्वतःच्या पाया उभा राहतो, थाटामाटात मी लग्न लावून देते तुझं. कोण म्हणलं तुला अक्षरशः लग्न होणार नाही? कोण म्हणलं तुला नोकरी नाही देणार? सगळं होईल, सगळं होईल, नको चिंता करू तू. विचार डोक्यातनं काढून टाक असला. अगं आई, असं काहीच नाही होणार माहितीये का तुला? माहित नाही आता मला आहे ना, मला डाग लागलाय माहितीये का? डाग लागलाय, माझ्या आयुष्याला डाग लागलाय. ही पोरगी बघा पोलीस स्टेशनमध्ये होती, ह्या आरोपी होती, हिच्यासोबत बोलू नका, माझ्या मैत्रिणी बोलणार, कॉलेजमध्ये सगळे चिडवणार, वेगळ्या नजरेने बघणार माझ्याकडं, माझं लग्न पण नाही होणार आहे आणि माझ्यामुळे तुम्हाला सुद्धा सगळ्यांना सगळ्यांना भोगावं लागणार.
अगं संजना, असं काही होणार नाही, असं काय विचार करते तू? हा तू लोकांचा विचार करू नको. आणि ठीक आहे, तू कॉलेजला जाताना तुझ्या मैत्रीण नाही बोलत ना, नको बोलू दे. तुला कोणी काय बोललं तर मला सांग परत. हा हे बघ, सगळ्यांच्या आहे ना, हे बघ, सगळ्यांच्या पाठीमाग काय ना काय अंधार असतोच आहे. सगळ्यांच्या घरी मातीच्या चुली असं म्हणतात ना, हेच आहे. जाऊ दे, तू सुधारली ना, इथनं पुढं बाहेर गेल्यानंतर व्यवस्थित वाग. आणि त्या विकीला बिकीला कुणाला सुद्धा बोलू नकोस, हं? तू फक्त तू काय कर, कॉलेज आणि तुझा अभ्यास एवढं लक्ष दे, जास्त विचार करू नकोस तू.
अरे आदित्य दादा, तसंच आहे बाबा. मी पोलीस स्टेशनमध्ये एवढे दिवस राहिली, त्याच्यामुळे मला सगळी चिडवणार, मला म्हणणार की संजना आहे ना आरोपी आरोपी असे म्हणणार. माझं लग्न होणार नाहीये, माझं आयुष्य सगळं बरबाद झालंय, तुमचं आयुष्य पण बरबाद केलंय, तुम्हाला लोक नावं ठेवणार माझ्यामुळं. मी असं का वागले का आई? मला अशी का बुद्धी दिली देवाने? देवाला पण नावं नाही ठेवू शकत, माझ्या माझ्याच मनाने मी असं केलं आई. खरंच आहे ना, तुम्ही मला सोडवू नका पोलीस स्टेशनमधून, राहू द्या, सोडू द्या मला इथं, सोडू द्या. अगं संजना, काय येण्यासारखा विचार करते हा? हे बघ, आता तुला आम्ही सोडवायला आलोय, तुझे बाबा हे सगळे सोडवायला आलोय आम्ही. हा, आनंदी व्हायचं सोडून असा विचार करते, सोडू नका सोडू नका म्हणते, असं काय सुद्धा नाही. ती बघ ती शालिनी बनणारी, तिचं तर किती, तिने तर बिचारीने किती सहन करायचं. तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, तिचं आयुष्य तर किती बरबाद झालंय माहितीये का? तरी तिची आई म्हणणारी बघ, हा, तरी तिचं तू दुसरं लग्न लावून देणार आहे म्हणे माझ्या कानावर आलंय माहितीये का तुला? आणि तुझं तर अजून कशातच काय नाहीये. काय एवढं पोलीस स्टेशनमध्ये किती राहिली, ठीक आहे, राहिली असेल दहा पंधरा दिवस, राहू दे ना मग. हा, लोकांचा विचार नाही करायचा. लोकच किती अक्षरशः किती पुरी बिरी किती कि- गुन्हा करून लोक काय म्हणतात ना, खून करून सनी बाहेर येतात आणि आनंदाने जगतात मस्तपैकी. आणि तू काय कोणाचा खून केलाय का चोरीला बाडी केली आहे? हा, असं थोडंसं थोडं तुझ्याकडून झाली चुकी, पश्चाताप झालाय ना तुला, अजिबात विचार करू नको आता.
संजना, आई बरोबर बोलती, लोकांचा विचार करू नकोस. हं? बरोबर बोलती. लोक आहे ना खुनामारी करून सनी पण बाहेर येतात आणि आनंदाने जगतात, माहिती आहे का तुला? तू असं काही केलेलं नाहीये. फक्त बाहेर जाऊन सनी आहे ना फक्त व्यवस्थित हे करायचं बघ. मी तुला सांगितलं ना, तू भरपूर शिक, तुला जेवढं शिकायचं ना तोवर शिक. फक्त तू अक्षरशः काही सुद्धा बाहेर असं जे काय केलं ते करू नकोस. हा.
अरे आदित्य दादा, मी आता असं कशाला करल? माझी चांगली अक्षरशः अक्कल इथंच ही झाली माहिती आहे ना तुला. मी हे बघ आदित्य दादा, माझ्याकडून चुकलं बघ, मी इथून पुढे असं नाही वागणार, खरंच नाही वागणार. आणि हे बघ आदित्य दादा, तुझी पण माफी मागायची, रिया वहिनीची माफी मागायची. मी सगळ्यांना दुखवलं, मला खरंच माफ कर. मी आता कुणाच्याच नादी नाही लागणार, मी खरं सांगते. आणि मी आहे ना खरं गरोदर आहे म्हणून मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत खोटं बोलली. त्या विकीची झाक जिरवण्यासाठी, विकीला आहे ना विकीचं करिअर बरबाद करायचं होतं, त्याचं आयुष्य बरबाद करायचं होतं आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये गाडायचं होतं. पण काय नाही बघ, काय माझं कर्म माझ्यावरच उलटलं असं झालंय बघ. कर्माची शिक्षा भेटली बघ आई मला. हे बघ संजना, जाऊ दे सगळं, सगळं जाऊ दे, डोक्यातून हाही सगळं विचार काढून टाक, हं, काढून टाक. आम्ही तुला सोडवायला आलोय का नाही? हे बघ, आता नव्याने आयुष्य सगळं आहे ना, नव्याने सुरुवात करायची, नव्याने सगळं चांगलं चांगल्या मनाने सुरुवात करायची. अजिबात कोणाचा विचार करू नको आणि लोकांचा तर अजिबात विचार करू नको. लोक काही तर लोक चांगलं जर राहिलं वाईट जर राहिलं तर नावच ठेवत असते ते. हां, चांगलं राहिलं तरी पण आहे ना त्यांना देखवत नसतं आणि वाईट त्यांना फक्त का नाही. आता हे बघ, मी तुला फक्त एवढं सांगू शकते बघ, लोकांचा विचार करू नकोस, आनंदाने जगायचं आणि नव्याने सुरुवात करायची. हं? ठीक आहे आई, चालेल.